विसरभोळा गोकुळ, राम गणेश गडकरी. हा नाट्य उतारा त्यांच्या प्रेमसन्यास या नाटकातून घेतला आहे. एखाद्या माणसाच्या विसरभोळेपणातून केव्हा केव्हा कशी गंमत होते हे पुढील उतार्यात वाचा. गोकुळचे घर. गोकुळ विचार करत उभा आहे. गोकुळ स्वगत. उपरण्याला गाठी मारून आठवण राहत नाही म्हणून स्मरणवही तयार केली, पण तिचाही उपयोग होत नाही. कित्येक गोष्टीचं टाचण करण्याची आठवण होत नाही, कित्येक गोष्टीचं टाचण पाहण्याची आठवण होत नाही आणि आज तर स्मरणवही कुठं ठेवली हेच स्मरत नाही. स्मरणवही सापडली म्हणजे विद्याधराच्या भेटीचा दिवस आजचाच ठरला आहे की नाही याची शहानिशा करून घेता आली असती. मला वाटते आज त्यांनी यायचं असं आम्ही ठरवलं नाही, नाहीतर त्यांच्या नियमितपणावरून म्हणजे यावेळेस त्यांनी यायलाच हवं का कबूल केल्याप्रमाणे येण्याचा त्यांना विसर पडला? या लोकांना आठवण राहत नाही तर स्मरण वह्या का ठेवत नाहीत? गोकुळ, अहो गोकुळ, अरे आले वाटतं विद्याधर पंत, या हो या, असेच नीट या, बसा. मला वाटलं तुम्ही आता येत नाही म्हणून. विद्याधर म्हणाला, एकदा कबूल केल्यावर माझ्याकडून दिरंगाई व्हायची नाही. गोकुळ म्हणाला, बर, आता आमचं कुटुंब गेलं आहे बाहेर सोबतीनीकडं बसायला. आता आमचं कुटुंब गेलं आहे सोबतीनीकडं बाहेर बसायला. आणखीन आपल्याला तिच्याबद्दल बोलायचं आहे. तेव्हा ती आली तर आपल्याला कळावं म्हणून सगळ्या दारांना कड्या आहेत की नाहीत हे पाहून येतो, मग बोलू अगदी मोकळ्या मनाने. आणि असे बोलून गोकुळ तिथून निघून जातो. विद्याधर म्हणतात, मला इथे बसवून हा मनुष्य, हा गृहस्थ बाहेर गेला खरा, पण परत यायची याला आठवण कशी होणार? मी गेलो असतो बरोबर, तरी बरं झालं असतं. बरं, हा महात्मा आता काय बोलणार आहे याचा तर्कसुद्धा करता येत नाही. या आताच्या प्रस्तावनेवरून त्याच्या बायकोबद्दल बोलणार आहेसं दिसते. या आलातच ताबडतोब. मला वाटलं पुन्हा यायचं विसरता वाटतं. गोकुळ म्हणाला, छे, विसरतो कशाचा? मी इतका विसराळू नाही. या लोकांनी उगाच बभ्रा केला आहे. झालं, मी हे तुम्हाला पूर्वीच सांगणार होतो, पण आठवणच राहिली नाही. बरं विद्याधर पंत, तुम्हाला इथपर्यंत येण्याची तसदी देण्याचे कारण सांगतो. आता 2-4 दिवसांच्या बोलण्यावरून तुम्ही म्हणजे ओळखलंच असेल, ताडलंच असेल की आमच्या खटल्याचा प्रकार थोडासा विचित्र आहे. विद्याधर म्हणाले, तुमच्यावर खटला वगैरे? गोकुळ म्हणाला, गैरसमज झालाय तुमचा. खटला म्हणजे कुटुंब नव्हे का? माझी बायको खाष्ट आणि भांडकुदळ आहे. तेव्हा तिला ताळ्यावर आणण्यासाठी काय युक्ती करावी? तुमच्यासारख्या पोक्त विचाराच्या माणसाचा या बाबतीत सल्ला घ्यावा म्हणून तुम्हाला ही तसदी दिली आहे. सांगा पाहू आता एखादा उपाय. विद्याधर म्हणाले, अशा बायकोला हळूहळू धाक दाखवून. गोकुळ म्हणाला, धाक दाखवण्याचा? बापरे, धाक दाखवण्याचे तर दूरच राहिले, तोंडावाटे भ्र काढण्याची चोरी. घरात मला तोंड उघडण्याचा प्रसंग फक्त जेवतानाच येतो. फार कशाला, गेल्या वर्षी वायूमुळे एकदा तिची दातखिळी बसली तेव्हा दैत्यबुवांना तिची प्रकृतीचं मान मी सांगितल्यामुळे ती माझ्यावर रागावली. दातखिळी बसली होती तरीसुद्धा स्वतःच वैद्यबुवांना समजावून सांगावे अशी तिची इच्छा दिसली. शेवटी त्या संतापाच्या भरात तिची दातखिळी उघडली आणि तिचा त्यावेळचा आवेश पाहून भीतीनं बिचाऱ्या वैद्यबुवाची मात्र दातखिळीच बसली. तिच्या भांडखोरपणाची साक्ष ही सारी आळीच देईल. शेजारच्या घरात 3 माणसांचे कुटुंब आहे.
त्याच्यावर आमच्या हिच्या तोंडाची मात्रच चालत नाही. कारण त्या गृहस्थाला बोललेले ऐकू येत नाही, त्याच्या बायकोला ऐकलेले बोलता येत नाही आणि मुलीला बोललेलं ऐकलेलं दोन्ही कळत नाही. विद्याधर म्हणाले, हो, दातखिळीची कथा म्हणजे खरोखरच दंतकथा आहे झालं. मला वाटतं तुमचा स्वभाव जरा विनोदी आहे. विद्याधर असे म्हणताच गोकुळ म्हणाला, यात विनोद मुळीच नाही. नदीच्या पुरात वाहून जात असताना तिच्या वेगाला कसली उपमा द्यावी याचा विचार कोण करतं? खरं विचाराल तर मी जीवाला सुद्धा कंटाळून गेलो आहे. विद्याधर म्हणाला, अरे रे, मग तुम्ही काडी का मोडून देत नाही? गोकुळ म्हणाला, अहो काडी मोडून द्यायला घरात काडीवर तरी सत्ता चालली पाहिजे ना. हळूच मथुरा येते व विद्याधरला गप्प बसण्याची खूण करते. मथुरा स्वतःशीच म्हणते, माझीच निंदा चालली आहे असंच वाटतंय. ऐकले पाहिजे सार बोलणं. विद्याधर म्हणतात, हे पहा गोकुळ, तुम्ही स्वतःच असा दिंडोरा पिटू लागला तर लोकांना बरेच होईल. आपण आपला आब राखला पाहिजे. मागे कोण काय बोलेल ते पाहिलं पाहिजे. गोकुळ म्हणाला, पाठीमागे कोण काय बोलतं याची मी मुळीच पर्वा करत नाही विद्याधर, पण आता हे पुरे करा, आता हे पुरे करा. एवढ्यावरून मला त्याची सहज कल्पना होईल हो. गोकुळ म्हणाला, भ्रम आहे तुमचा. आता विषय बदलावा. घर मोठं सुरेख आहे. काय भाडे देता याचं? गोकुळ म्हणाले, ते सारं तिला माहीत. आमच्या हिशेबी कामाची निम्मेनिम वाटणी झाली आहे. खर्चाचे खाते तिच्या हाती असून जमा माझ्या हस्ते व्हायची. साखरेच्या गोण्या तिच्या कामी आणि नुसता ओझ्याचा मी बैल आहे, बैल. विद्याधर स्वगत, मी मुद्दाम विषय बदलतो आणि हा पूर्वपदावर येतो.
का हो, एवढ्या घरात सोबतीण वाचून तुम्हाला भीती वाटत नाही? गोकुळ, एकटा असलो तर नाही वाटत भीती, पण ती जन्माची सोबतीण जवळ असली तर मात्र भीती वाटते. विद्याधर म्हणाला, तुम्ही तुमच्या कुटुंबाला फार भीता असे दिसता, असं दाखवता ना, पण तुमच्या बोलण्यावरून तसं दिसत नाही. गोकुळ म्हणाला, दिसत नाही? ती इथं असती तर दाखवलं असतं कसं काय आहे. अहो, ती इथं नाही म्हणून मी हे बोलतो आहे. मागं एकदा अशीच ती बाहेर गेलेली पाहून मी जयंतांना घरी आणलं आणि असाच याबाबतचा खल करत बसलो. अगदी असाच प्रसंग. पण मागं उभं राहून तिनं सारं बोलणं चोरून ऐकलं आणि मग कोण गजब माझ्यावर. माहेरी जायला काय तयार झाली. बाकी ती हजारदाही भीती दाखवते हा, पण खरोखरी काही कधी जात नाही. ती माहेरी गेली तर तिच्याऐवजी माझा तरी सासूरवास चुकला म्हणजे चुकेलच ना खास. विद्याधर म्हणाले, बरं, त्या अशा मागं मागं उभ्या आहेत, ते तुम्हाला कसं कळलं? त्यात काय विशेष? गोकुळ म्हणू लागला, त्यात काय विशेष नाही. तिला पाहून जयंताने मला विचारलं की बोलणे चोरून ऐकून तुझ्या बायकोने तुझ्यावर तोंड टाकलं तर काय करशील? मीही जोराने म्हणालो की तिनं तोंड टाकलं तर मी असंच इकडचं तोंड तिकडे करून टाकलं. असं म्हणून असं झटक्यानं मागं पाहतो. मथुरा म्हणते, तो मी अशीच उभी मागं उभी, असंच ना. बोला आता का वाचा बसली, बोला ना. हो. गोकुळ म्हणाला, भीमरूपी महारुद्रा वज्रोन्माण मारुती होणारी अंजनी सुधा, मी तुझ्या पाया पडतो, माझी चूक झाली, एवढा अपराध पदरात घे.
कशाला एवढं पण, तुम्हाला माझा सासूरवास होतो नाही आणि जन्माची सोबती नको नाही का? हो, मी जाते माहेरी. म्हणे ती खरोखर जात नाही. आता पहा, डोळे वटारून, डोळे फाडून, माझा अडला आहे खेटर या घरात. गोकुळ हवा, गोकुळ म्हणू लागला, हवा तो बोल मला दे, पण पाहुण्यांच्या देखत तरी नको. आणि मथुरा म्हणते, आणि तुम्ही मात्र पाहुण्यांजवळ माझी नाही नाही ती नालस्ती करावी. पाहुण्यांचं मला काय भय, पाहुणे तुमचे. गोकुळ एकीकडे, विद्याधर आता पळा त्या खिडकीतून, धुराड्यातून, जिथून सापडेल तिथून रस्ता गाठा आणि जीव वाचवा. आमची ओळख ठेवा, पळा. मथुरा, माझे कान, माझे कान काही फुटले नाहीत. त्यांना कशाला जायला सांगता, मीच जाते आपल्या माहेरी. गोकुळ म्हणतो, आज आज आपल्या दोघांचा पुनर्जन्म झाला. यमपुरीच्या वेशीपर्यंत माझ्या अशा कैक फेऱ्या झाल्या आहेत म्हणून आहेत म्हणा, पण तुम्हाला हा प्रसंग जरा नवीनच आहे. मगाशी दार लावलेलं बघायला गेलो खरा, पण पाहायचं विसरलो, त्याचा हा परिणाम. पण याचा परिणाम काय होणार पुढं? विद्याधरने विचारलं. गोकुळ म्हणाला, आज ती माहेरी जाणार खास. आता काय करावं? विद्याधर म्हणाला, बरं, यांचे वडील तरी चांगले सुखी आहेत का? गोकुळ म्हणाला, सुखी आहे साधारण, पण तो हिला फार दिवस राहू देणार नाही. पक्का चिक्कू आहे तो. दुसऱ्याचं सोनं सुद्धा त्याच्या हातून सुटत नाही. कोणी एखादा निरोप सांगितला ना तर त्यातले देखील चार शब्द दलाली दाखल ठेवून घेईल. विद्याधर म्हणाला, मग आता असं करू, तात्यासाहेब वगैरे मोठ्या माणसाच्या सहीने तुमच्या सासऱ्याला पत्र पाठवून त्यात सर्व हकीकत कळवू.
तुमच्या कुटुंबाला थारा देऊन चढवून ठेवू नये असं लिहू. म्हणजे तो समजूतदार असला तर आपण तिला इथे आणून पोचती म्हणजे तो तिला इथे आणून पोचती करेल. अशा निराधार स्थितीचा अनुभव आला म्हणजे त्यांचा वरचढपणा आपोआपच कमी होईल. गोकुळ, अरे बापरे, आली ती. जरा थांबा. मथुरा येते. चला जरा आत. मला त्या भिंतीच्या लगीवरून माझी पेटी काढायची आहे, म्हणून भिंतीखाली या खुर्चीची म्हणजे मी उतरण लावायची आहे. ओढा त्या खुर्च्या, चला या, ओढा ना खुर्च्या. तुम्ही उचला एक, विद्याधर, विद्याधर, हां तुम्ही पण उचला एक. हां, तुमचंही अंग आहे या चारगटपणामध्ये, चारगटपणात नाही तर काय, तेव्हा तुम्हाला ही शिक्षा झालीच पाहिजे. चला बघता काय, माझी गाडी चुकेल. मी याच गाडीनं जाणार बाबांकडं. चला धरा त्या खुर्च्या. गोकुळ म्हणतो, विद्याधर चला उचला ते मेजच उचला, काही इलाज नाही. चला चला सगळेच जाऊ, चला.